राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 22 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 2577 सरसंद्र 2856, जास्तीत जास्त दर 3140 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2400 सरसंद्र 2400, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 4601 सरसंद्र 4704, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 सरसंद्र 5100, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल मूग. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 सरसंद्र 5100, जास्तीत जास्त दर 5401 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 244 क्विंटलची, कमीत कमी दर 6051 सरसंद्र 6321, जास्तीत जास्त दर 7611 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 7025 सरसंद्र 7417, जास्तीत जास्त दर 7810 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी 7151 सरसंद्र 7506, जास्तीत जास्त दर 7861 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4502 सरसंद्र 5500, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी जाते लोकल आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 सरसंद्र 4600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 7500 सरसंद्र 7675, जास्तीत जास्त दर 7850 रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक 2055 क्विंटलची जाते पिवळा कमीत कमी दर 4301 सर्वसंद्राई 4998 जास्तीत जास्त दर 5249 रुपये क्विंटल. शेतमाल तेल जाते पांढरा आवक 5 क्विंटलची कमीत कमी 6750 सर्वसंद्राई 6750 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.